नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज आहे गोपाळ काळा, तर त्याच निमित्ताने कालचं उपवास आज सोडायचं आहे, म्हणून मी आज ब्राह्मणी पद्धतीचं गोडं वरण बनवणार आहे. तर इथे मी तूरडाळ घेतलेली आहे. या वाटीच्या प्रमाणात मी 2.5 वाटी घेतलेली आहे. आता ही मी स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ डाळ मी धुवून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालणार आहे, अगदी थोडंच घालायचं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा ही हळद घालणार आहे आणि 1 चमचा मी हिंग घालणार आहे. आणि याच्यामध्ये मी आता पाणी ॲड करून घेते. हे भांडं घेतले, या भांड्याच्या प्रमाणात मी एक भांडं इथे पाणी घालून घेते आणि हे मी कुकरला छान असं शिजवून घेणार आहे. 2 ते 3 शिटी काढणार आहे. इथे बघू शकता, डाळ अगदी मस्त शिजलेली आहे. आता मी ही एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. तर ही डाळ मी ते पातेल्यामध्ये काढून घेते. इथे मी पितळेचं पातेलं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता पाणी घालून घेणार आहे थोडं आणि हे भांडं चांगलं धुवून घेते. बघू शकता तुम्ही, पाणी तुम्ही तुमच्या सोयीनुसार याच्यामध्ये ॲड करू शकता. आता इथे मी रवी घेतलेली आहे, या रवीने छान असं घोटून घेणार आहे. म्हणजे डाळीच्या कुठेही गुठळ्या अशा राहणार नाही आहेत, एकजीव होणार आहे ते.
बघू शकता, छान असं एकजीव झालेलं आहे. आता हे मी छान असं उकळी करून घेते. आता हे मी वरण छान असं उकळून घेते एकदा. तर मी याच्यामध्ये थोडं गूळ घालून घेणार आहे. गूळ हे आपल्यावर डिपेंड आहे, तुम्हाला कितपत गोड हवे त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता. आता मी चवीनुसार इथे मीठ घालून घेणार आहे. छान असे एक उकळी काढून घेणार आहे. इथे बघू शकता, वरणाला छान उकळी आलेली आहे. आपलं वरण रेडी झालेलं आहे. इतपत मी हे वरण पातळ ठेवलेलं आहे. तुम्हाला जर घट्ट हवं असेल तर तुम्ही घट्ट करू शकता. आता मी गॅस बंद करून ठेवते. मी गॅस बंद केलेला आहे. अशा प्रकारे आपलं गोडं वरण तयार झालेलं आहे. तर इथे मी भाताची मूठ घेतलेली आहे, जे आपण नैवेद्यासाठी जसं घेतो तसं मी इथे घेतलेलं आहे. आता याच्यावरती मी हे गोडं वरण घालून घेणार आहे. छान वास येतोय. इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे, तर हे मी ह्याच्यावरती घालून घेणार आहे. तुपाची धार. आणि याच्यावरती मी हे लिंबू पिळणार आहे. अशा पद्धतीने आपलं गोडं वरण रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.